नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला ध्यानात असेल की चार दिवसाच्या ते चार दिवसाच्या नंतर गुढीपाडवा आहे, महाराष्ट्राचा सगळ्या सर्वात मोठा सण, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचं नवीन वर्ष. मग त्याच्यासाठी ना मी माझ्या मिसेसला म्हणजे दिव्याला, तुम्ही सगळे ओळखताच त्यांना, त्यासाठी मी सरप्राईज घेऊन चाललो आहे. एक ड्रेस पीस आहेत दोन. तिने काल मला साडी मागितलेली, पण मला ॲक्च्युली ड्रेस पीस आवडले म्हणून मी त्यासाठी ड्रेस पीस घेऊन चाललो आहे. आणि ड्रेस पीस मी ॲक्च्युली घेतले आहेत, पण पण बाकी तुम्हाला ना तिचे एक्सप्रेशन दाखवाल घरी गेल्याच्या नंतरून. घरी गेल्याच्या नंतरून संध्याकाळपर्यंत मी तिला ड्रेस देईल, त्याच्यानंतरून तिचे एक्सप्रेशन बघू आपण. तर भेटू तुम्हाला. आता आपण घोरपडी गावात आहे, घरीच चाललो आहे, त्यासाठी थांबलो आहे. आता चला भेटू परत. हा पूर्ण घोरपडी गावचा एरिया आहे, इथं लय भारी आहे. इथं पालक भजी लय भारी भेटतात इथे. हा ब्रिज बनवण्यापासून लय ट्रॉफिक कमी झाले, नाहीतर ह्या साईडने ट्रेन यायची ना तर पाठीमागचं फाकट बंद व्हायचं. मुंडव्याला जाण्यासाठी जो रोड आहे हे बघा, हे लय भारी केलं. नो एंट्री नाही ते, मस्त आहे. आलो बाबा घरी. हे बघा मित्रांनो, घरी आलोय आता, चाललोय लिफ्टसाठी थांबलोय. दुसऱ्या मजल्यावर लिफ्ट आली. आता ना जाऊन मी पहिलं तर दिव्याला ड्रेस दाखवणार, आत्ताच नाही दाखवणार, नंतरून दाखवणार. एक्सप्रेशन बघायच्यात मला तिचे. आता खूप थकलो, घरी जाणार, तोंड हातपाय धुतो, जरा फ्रेश होतो, जरा वेळ पडतो, त्याच्यानंतरून दाखवतो. तिला दाखवायच्या आधी तुम्हाला दाखवतो.
भांडे घेऊन आले
अरे दरवाजा बिरवाजा उघडते बिघडते का नाही बाया? हाय, हे बघ दरवाजा लाव, आलोय.
हाय.
अरे यार अजून सुद्धा तारक मेहता चाललेलाच आहे.
हा, ते सीआयडी वाला एपिसोड.
सी I डीचा. हो यो पोरगी झोपलीच नाही का?
हो, आत्ता उठली.
हा का? चला मित्रांनो, घरी आलोय, थोड्या वेळाने भेटू. आता आपण सांगितलेलं ध्यानात आहे ना. आता पहिलं पहिलं तुम्हाला दाखवणार, नंतर हिचे एक्सप्रेशन्स बघायचे.
बाय. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं ना, मी दिव्याला एक गिफ्ट आणले. तर दिव्या तिकडे आहे, दिव्या पाणी भरती. तर मी तुम्हाला दाखवतो ते गिफ्ट कसं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पण कमेंट करून मला सांगा. आता काय माहिती दिव्याला आवडतंय नाही आवडतंय. ती तिकडं पाणी भरती आणि मी इकडं रूममध्ये आहे, तिला काहीच माहिती नाही. आता मला प्रश्न हा पडला आहे की मी इथं कॅमेरा ठेवू कुठं जे तिला दिसणार नाही. आता ते शोधावं लागेल, पण तुम्ही बघा, मी तुम्हाला नक्की दाखवतो. हे बघा, हा एक ड्रेस पीस आहे. आता तिला आवडेल का नाही काय माहिती नाही. आणि हा एक आहे, हा एक आहे. तर काय माहिती तिला आवडेल का नाही. हे असं काहीतरी आहे. तर ती यायची वाट बघ. मी तुम्हाला म्हणलेलं ना, आता दिव्या आतमध्ये आहे, आपण आतमध्ये जाऊ आणि मग मी तिला गिफ्ट देतो. मग त्याच्यानंतर आपलं रिॲक्शन बघू. या
नाका खालून काढायची काय गरज आहे?
दिव्या, तुला माहिती आहे का मी तुला काल काय बोललेलो?
काय हो?
नाही होय तुला माहिती?
काय मला आता आठवण नाही. मी आज काय खाल्लं मला ते आठवत नाही. तुम्ही काल काय मला बोलले ते तर मला कसं काय आठवण?
बरं थांब, मी तुला आठवतो तू काल काय खाल्लं. ऐक ना, मी तुला काल म्हणलेलं मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
हा, काय आणलंय?
हां मग गेस्ट कर की काय असेल.
आ, तुम्ही आणलंय, मला कसं समजणार काय आणलंय?
मग ह्यांना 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 काय आणलंय? मी ड्रेस आणले तुझ्यासाठी, ड्रेस पीस.
दाखवा की मग कुठे आहे? मी तर सकाळपासून बघते घरात, मला काय दिसत नाही. आणि कुठे?
सकाळपासून मी सकाळी एवढं दुपारी जाऊन घेऊन आलोय.
अहो, मला कसं काय दिसणार नाही? मी तर घरातच असते, मला कसं काय कळलं नाही?
आणि तू तिकडे झोपले होते तेव्हा मी ठेवलं. हा.
वाव वाव, कसलं भारी ड्रेस आहे हा. अहो, किती छान आहे.
अरे आवडलं का तुला?
म्हणजे ह्याच्यातला हा कलर जास्त आवडला. कसं मी गोरी आहे ना, तर हा कलर छान दिसेल. अहो, खरंच छान आहे.
वगैरे पडलाय तुझ्या तर.
अगदी किती छान वाटतंय. खरंच छान आहे. आ, सांगा की कसा शिव हा? पटियाला शिव, चुडीदार शिव? ह्याची ओढणी पण छान आहे. मला अशाच ओढणी आवडतात सिल्कवाल्या.
तुला घालायचं आहे का मला घालायचं आहे?
अशाच ओढणी आवडतात. ह्या कशा मस्त पसरून अंगावर घेता येतात अहो.
हम्म.
हम्म, आणि डिझाईन पण छान आहे ह्याची. हे बघा.
भारी वाटते त्यांना. हे दाखवा आपल्या इथं. वा,
कसा शिव ह्याचा? चुडीदार शिव, पटियाला शिव?
तुला घालायचं आहे का मला घालायचं आहे?
काय हो सांगा की.
शहाणपणा. ह्यांना विचार. तुम्हाला हा ड्रेस आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघू.
<laughs> मला आता प्रश्न पडलाय मी कसं शिव. मला हा ड्रेस खूप आवडला.
चला, हिचं तर काय आता होत राहील.
हा पण आहे.
बाकी तुम्हाला सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आता ही बाई तर लागली हिच्या ना हिच्या ह्याच्या नादी. आणि इन ॲडव्हान्स गुढीपाडव्याच्या बाकी स तुमच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्या बायकोकडनं, माझ्या मम्मी पप्पांकडनं आणि माझ्या पोरीकडनं. माझी पोरगी झोपली.
चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.